सो आम्ही मागवला आहे पाया soup. Okay, crab lollipop. Okay, ह्याच्यात 6 पीस आलेले आहेत आणि मी विचारल्यावर मी बोंबीलला इतके मार्क्स देणार नाही, मला नाही आवडले. ओके, सो सो आहे, म्हणजे काय एवढं काय खास नाही बोंबील. सो सुरमई थाली आलेली आहे. आणि हॅलो गाईज, मी Akshada Mayur Tonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आता आम्ही चाललो आहोत डिनरला. मुक्ता, मी, मुक्ताची आजी आणि मयूर, आम्ही लोक चाललो dinner. Mayur, Akshu. <laughs> Okay, मुकुने माझी पर्स घेतले बघा आणि मुकुने पसारा बघा केवढा काढला. ओके, सो आता आम्ही चाललो आहे डिनरला. विजयदुर्ग हॉटेल आहे इथून. कुठे आहे एक्झॅक्ट ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला लोकेशनवर जाऊन सांगते. ठीक आहे, तर चला आपण भेटूया डायरेक्ट विजयदुर्गला. बाय. सो आम्ही आता जस्ट पोचलो आहोत विजयदुर्गला. मी इथे फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे, म्हणजे जेवणार आहे. सो काय असेल ते जेन्युइन रिव्ह्यू तुम्हाला आम्ही शेअर करू. मयूर जेवून गेला आहे, सो तो म्हणाला की बेस्ट फूड आहे इथलं. सो विचार केला की चालेल आपण इथे जेवूया. सो आम्ही मागवलं आहे क्रॅब लॉलीपॉप, पाया सूप आणि बोंबील तवा हे स्टार्टर्समध्ये मागवल्यात आणि मेन कोर्समध्ये काय मागवायचं हे आता आम्ही डिसाईड करू आणि त्याच्यानंतर सो आम्ही मागवलं आहे पाया सूप. ओके, मस्तपैकी गरमीतून. सो मी टेस्ट करते पाया सूप कसा आहे. आपलं मटणाची आळणी असते ना, सेम तसं आहे, सेम टू सेम. थोडासा वेगळा आहे, थोडंसं असं ब्लॅक पेपर असतो ना त्याचा फ्लेवर जरा जास्त लागतो, पण ओव्हरऑल ओके. मुक्ताला भरवायला काही हरकत नाही आहे. नेक्स्ट मेन्यू आहे क्रॅब लॉलीपॉप. ओके, ह्याच्यात 6 पीस आलेले आहेत आणि मी विचारल्यावर त्यांनी मला सांगितलं आहे की हे प्रॉपर क्रॅबचं जे मीट असतं त्याच्याने हे बनवलेलं असतं.
छोटू लो आप प्लेट हाँ।
ओके, सो हे त्या पद्धतीचं आहे. आपण थोडंसं फोडून दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने हे याचं मीठ आहे. सो मी लॉलीपॉप टेस्ट करते आणि लॉलीपॉप कसं आहे ते सांगते. खूप जबरदस्त आहे हे, खूप जबरदस्त आहे, एक नंबर आयटम आहे. मी एंट्रीलाच ते स्पेशल मेनूमध्ये वाचलं की क्रॅब लॉलीपॉप, मी तिथंच ठरवून टाकलं की हे मागवायचं आहे आपल्याला आणि खूप अप्रतिम आहे. माझ्याकडून ह्या डिशसाठी सुद्धा थम्सअप आहे. मुक्ताला क्रॅब लॉलीपॉप हे भरवत आहेत पण ती नाही खात आहे. हो, कशी आहे टेस्ट क्रॅब लॉलीपॉपची? छान आहे. सो बेस्ट आहे, मला पण खूप आवडला आहे क्रॅब लॉलीपॉप. हा माझा दुसरा आहे.
सो लॉलीपॉप जे होतं क्रॅब लॉलीपॉप, त्याच्यात प्रॉपर त्यांची काय केलेलं की हे तुम्ही बघू शकता, जो नांगा असतो ना त्याचाच एक पार्ट घेतला आहे आणि त्याला प्रॉपर त्या लोकांनी जे क्रॅबचं जे मीट असतं, जे गर असतं म्हणजे मांस असतं ना, ते एकत्र करून त्याला असं फ्राय केलेलं आहे. आणि ते पूर्ण असं आपलं KFC कसं त्याचं जे बाहेरचं कवर कसं आहे, सो त्या पद्धतीनेच त्या लोकांनी ते फ्राय केलं आणि खूप जास्ती ते यम्मी लागत होतं. त्या लोकांनी ते ना, नाही तू खा, त्या लोकांनी ते तुझेच आहेत दोन्हीसुद्धा, त्या लोकांनी ना ते ना पुदिन्याची चटणी असते ना त्याच्यासोबत सर्व केलं आहे आणि शेजवान चटणी पण दिलेली आहे.
हे घे.
सो त्यासोबत त्यांनी आम्हाला सर्व केलं. सो क्रॅब जे आहे क्रॅब लॉलीपॉपसुद्धा बेस्ट आहे, मला खूप आवडलं.
मुक्ता
सो त्यासाठी थम्स अप. सो हे बघा, ते आत मी तुम्हाला जसं सांगितलं ना, जे स्टफ केलेलं आहे, सो त्या पद्धतीने हे अशा पद्धतीने स्टफ केलं आहे. आणि हे बाहेरचा जो लेअर आहे ना तो असा आहे आणि तो खूप जास्त क्रिस्पी आहे. चटणीचीही गरज नाही, इतकं सुंदर आहे.
मोबाईल पण बघत नाही आहे ना ती.
थोडी ना अशी गोडसर चव आहे ना, नाही थोडी गोडसर चव आहे आणि पुदिन्याच्या चटणीसोबत ना थोडा स्पायसीनेस त्याला येतोय. बेस्ट.
ते सगळं आतलं मांस आहे ना ते काढून त्याला कॉर्नफ्लॉवरने कोटिंग केलं.
काढून त्या लोकांनी, हां, पण मस्त आयडिया ना. पण ते कसं त्यांच्याकडे तेवढे क्रॅब क्वांटिटीने येतात, जेणेकरून ते तेवढं त्याचा मांस काढतील आणि त्याच्याने असे बनवू शकतील. सो आता आम्ही मग नेक्स्ट आहे बोंबील तवा. ओके, सो हे पण आम्ही स्टार्टर्समध्येच मागवलेलं आहे. मुक्ताचं बघा काय चाललं. सो आता आपण टेस्ट करूया बोंबील, की बोंबील तवा कसा आहे. सो अशा पद्धतीने आहे, प्रॉपर असा क्रिस्पी पण नाही आणि एकदम असा गिळगिळ मऊ मऊ असतो ना तसाही नाही आहे. सो हे पण मी पुदिन्याच्या चटणीसोबतच टेस्ट करणार आहे. मी बोंबीलला इतके मार्क्स देणार नाही, मला नाही आवडले.
हा ना,
ओके, सो सो आहे, म्हणजे काय एवढं काय खास नाही बोंबील.
छोटे आहेत बोंबील.
बोंबील ठीकठाक आहे. जितकं क्रॅब युनिक होतं खूप जास्ती. पाया सूप तर जसं असतो तसाच आळणी आपलं जसं मटणाची आळणी असते तशीच होतं. बोंबील अपेक्षाभंग झालेली आहे बोंबीलच्या बाबतीत आमची. आणि मी सांगितलेलं घरातून निघताना एक अख्खी जो डिश असते ती मी एकटी खाणार आहे बोंबीलची. नाही ठीक आहे, ते शहाणपणा मी नाही केला तर बरं झाला. शेअरमध्येच मागवलेली. सो ठीक आहे, आतापर्यंत बोंबील फ्लॉप गेलेला आहे. सो आता आम्ही मागवला आहे लॉलीपॉप मागवलं आहे, चिकन लॉलीपॉप. रेग्युलर असतात ते, कारण की मुक्ताने ते क्रॅब लॉलीपॉप नाही खाल्ला आणि खास तिला त्या दिवशी तिने लॉलीपॉप खाल्लेला, ते बघून आम्हाला मज्जा आलेली की ती लॉलीपॉप खायला सुरुवात केली आहे. आता तिने इतका इंटरेस्ट नाही घेतला लॉलीपॉप खायला, मग विचार केला की तिच्यासाठी चिकन लॉलीपॉप मागूया एक, म्हणजे फुल मागवणार आणि ते आम्ही तिघंही शेअर करणार आणि दोन तिच्यासाठी ठेवून देणार असं पण. सो
ना अक्षदा ही बघ.
ओव्हरऑल सगळ्यांची टेस्ट खूप, बोंबील सोडलं तर बाकी दोन गोष्टींची टेस्ट खूप छान. टाइमपास. पुदिन्याच्या चटणी आणि अहो तो लॉलीपॉप मागवलेले आहेत आणि लॉलीपॉप आले.
बघ तरी.
ओके, सो ह्याच्यात किती पीस आहेत? 8 पीस आहेत. 8 पीस आहेत. मुकुला पण त्या लोकांनी काउंट केलं. लॉलीपॉप आलेले आहेत. सो आम्ही लॉलीपॉप टेस्ट करते मी.
शेजवान चटणीच आहे ना ती? गोड आहे.
पुदिन्याची चटणी दे ना.
नाही आहे ना.
ठीक आहे, यांच्याकडे आहे ना.
तिघं मागवलंय.
हा मग मी तिचं थंड घेऊन जाईन पार्सल तिला. काय आई घरी काय
खाईल ते.
लॉलीपॉप भारी आहेत. लॉलीपॉप आवडली मला.
बघ काय हे बघ.
नाही लॉलीपॉप छान आहेत ना, जसं पीठ वगैरे नाही आहे प्रॉपर, आज चिकनच आहे. नुसतेच खायला इतके भारी आहे, म्हणजे मला चटणीची गरज लागत नाही. सो लॉलीपॉपसाठी थम्सअप आहे.
नाही का
सो लॉलीपॉप, एक लॉलीपॉप, दुसरा <laughs> लॉलीपॉप आहे हा. आणि आता मी मेन कोर्समध्ये मागवलं आहे, ह्यांनी मागवली आहे प्रॉन्स थाली आणि मी आणि आई सारखे ऑलमोस्ट आम्ही डन झालो. सो आम्ही दोघी तर एकच थाली मागवली, सुरमई थाली, आणि एक भाकरी एक्स्ट्रा मागवली आहे. सो आम्ही दोघी एक थाली शेअर करणार आहोत आणि हे प्रॉन्स थाली खाणार आहे.
राहू दे, राहू दे, पडू दे, पडू दे, पडू.
सो हे भारी आहे, लॉलीपॉप भारी आहे.
हे घे.
सो सुरमई थाली आलेली आहे आणि ह्यांनी मागवली आहे प्रॉन्स थाली. सो आमची थाली जरा जास्ती यम्मी दिसते आणि भारी दिसते. ठीक आहे, तिच्याकडून सो मी भाकरी आणि सुरमईची जी ग्रेव्ही आली मला ते टेस्ट करते. आई आणि माझ्यामध्ये शेअरच करणार आहोत, त्यामुळे मी थोडीशी ग्रेव्ही साईडला घेतली आणि मी एक भाकरी ऑर्डर केली आहे. चांगली आहे ना? सुकी मच्छी पण आहे. सुकी मच्छी टेस्ट करते, छान आहे. ग्रेव्ही चांगली होती सुरमईची. सुकी मच्छी पण छान आहे. सुकी मच्छी छान आहे, ग्रेव्ही पण छान आहे, भाकऱ्या पण सॉफ्ट आहेत. मला जो त्यांचा लाल मच्छीचा जो रस्सा असतो ना तो खूप जास्त आवडला आहे, कारण की तो प्रॉपर मालवणी लोकांचा जसा असतो ना, असं पूर्ण खोबऱ्यामध्ये, ओल्या खोबऱ्यामध्ये पूर्ण असं तिखट लाल मिरचीची पावडर टाकून जसं करतात ना, पूर्ण कोकम वगैरे टाकून, तसाच आहे आणि खूप सुंदर आहे. आता मी ट्राय करते सुकी मच्छी. असं असं जास्त तिखट पण नाही आणि जास्त असं गोडसर पण नाही आहे, परफेक्ट आहे. तर मी आता ना मयूरच्या डिशमधनं कोलंबीचं जी ग्रेव्ही आहे ती ट्राय करते. ओके, सो कोलंबीची थाली आम्ही पण मागवलेली. सो सुखा कोलंबी ग्रेव्ही छान आहे ना? मला ना सगळ्यामध्ये थोडं थोडं ना मीठ जास्ती लागतं ना, तुम्हाला नाही लागलं कोलंबीमध्ये मीठ? थोडं जास्ती आहे मीठ, थोडंसं एकदम किंचित असं. तर ग्रेव्ही ट्राय करते कोलंबीची. मगाशी सुखा कोलंबीची ग्रेव्ही ट्राय केली, तर ही थोडी ग्रेव्हीवाली आहे. नाही, ही परफेक्ट आहे. सुख्यामध्ये ना ही परफेक्ट आहे. सुख्यामध्ये थोडंसं मीठ जास्ती आहे, बाकी सगळं सुंदर आहे. सो ही ती मच्छी आहे, तुम्ही बघू शकता. सो आता मी राईस आणि कोलंबीची ह्यांच्या ताटात जी ग्रेव्ही होती ती ट्राय करते. त्या लोकांनी सांगितलेलं, मेन्शन केलं की इंद्रायणी तांदूळ आहे करून.
का?
सो इंद्रायणी तांदूळ आणि मच्छी ते खूप भारी. सो भात पण सुंदर आहे, मऊ आहे. इंद्रायणीची जी चव असते ती आहे, म्हणजे इंद्रायणीचं तर तेच असणार ऑफकोर्स. आणि ग्रेव्हीसोबत खाल्लं आहे कोलंबीच्या, सो परफेक्ट आहे. आता आम्ही दोनच थाली मागवलं, तर त्याच्यामध्ये आम्हाला एक एकच वाटी सोलकढी आलेली. सो सोलकढीची टेस्ट मी नाही घेतली, तर मी माझ्यासाठी एक वेगळी सोलकढीची ग्लास मागवला आहे. सो सोलकढीच्या बाबतीत रिव्ह्यू मी तुम्हाला लवकरच देते. सुंदर, मला आवडलं सगळं जेवण इथलं. फक्त त्या बोंबीलने थोडंसं वाट लावली, पण ठीक आहे. पण ओव्हरऑल सर्व्हिस पण परफेक्ट होती, जास्त टाईम नाही घेतला आमचा. टेस्टही छान आहे आणि सर्व्हिसही चांगली आहे आणि ॲम्बियन्स पण चांगला आहे. आणि हे विजयदुर्ग हे हॉटेल आहे. सो ह्या हॉटेलचा ॲड्रेस आहे माजिवडा ब्रिजच्या अपोजिट साईडला आहे, Gokulnagar, Vijaydurg hotel, Thane west. Okay, so solkadhi आलेली आहे आपली आणि मी हे टेस्ट करते की कशी आहे करून. खूप थंड आहे, बाकी टेस्टला छान आहे, तिखट नाही आहे जास्त, असा कोकम परफेक्ट आहे सोलकढी, पण थंड आहे, खूप जास्ती थंड आहे. काय मुकू? अहो, कसं होतं जेवण?
मस्त.
मस्त? मुकू कसं होतं?
वाव.
वाव.
सांग वाव.
सो आता आमची कॅब येते. सो जस्ट घरी आलेलो आहोत आणि जेवण खूप सुंदर होतं. स्पेशली सर्व्हिस चांगली होती, त्याच्यानंतर टेस्ट चांगली होती, फूड चांगलं होतं, फ्रेश होतं. आणि फक्त बोंबील आम्हाला आवडलेले नाहीत, बाकी ओव्हरऑल सगळं परफेक्ट होतं. एक दोन ग्रेव्हीमध्ये थोडंसं, अगदी थोडंसं मीठ जास्ती होतं, बाकी सगळं परफेक्ट होतं. आणि जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.